Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक शहर परिसरातील मोटारसायकल चोरी करणारे दोन आरोपी ताब्यात घेऊन 17 मोटारसायकल हस्तगत करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ला यश आलंय. 11/1/2024 रोजी पोलीस हवालदार गुलाब सोनार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहर यांना मिळालेल्या गोपनीय बातमी अन्वये पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली इसम नामे विशाल मधुकर धांडे, वय वर्ष 38, राहणार केवल पार्क, महादेव मंदिराजवळ, अंबड, नाशिक, माहीन शालिग्राम ढाके, वय वर्ष 37, राहणार स्वामी नगर, ओंकारेश्वर महादेव मंदिराजवळ, अंबड, नाशिक यांना पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी व त्यांच्यासोबतच्या पथकाने अंबड पोलीस ठाण्याकडील 770/23 भादवी कलम 379 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरलेली बुलेट मोटारसायकल विक्री करण्याकरिता आले असताना ताब्यात घेण्यात आलाय. त्यांच्याकडे अधिक सखोल व कौशल्यपूर्ण तपास करता त्यांनी नाशिक शहर परिसरातून Bullet, Avenger, Shine, Pulsar, moped motorcycle चोरी केल्याची कबुली देऊन चोरलेल्या मोटारसायकल दिल्या असल्याने त्यांच्याकडून नाशिक शहरातील विविध पोलीस ठाण्या हद्दीतील एकूण 13,35,000 रुपये किंवा मोटारसायकल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा नाशिक, सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, बाळू शेळके, पोलीस हवालदार गुलाब सोनार, प्रशांत वालझाडे, शंकर काळे, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, सुनील आहेर, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश भालेराव, संजय सानप, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, राजेंद्र घुमरे, मधुकर साबळे, अतुल पाटील, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
गोपनीय बातमी मिळाली होती आम्हाला आणि नाशिक सिटीतल्या अंबड, इंदिरानगर, आडगाव, नंतर पंचवटी, सरकारवाडा ह्या हद्दीतल्या खूप गाड्या चोरी गेल्या होत्या. आम्ही PSI Padvi साहेब माझ्याबरोबर होते. आम्ही 4-5 दिवसापासून ह्याच वॉचवर होतो. गेल्या दिवाळीमध्ये पण 10 गाड्या आम्ही काढल्या होत्या पाडवी साहेबांबरोबर. त्याच्यानंतर आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने का गाड्या जात आहे त्या मिळत नाही आहे नाशिक सिटीतल्या, तर आम्ही तो छडा लावल्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आम्ही 17 गाड्या नाशिक सिटीतल्याच पकडलेल्या आहेत. बाहेरची कुठलीही गाडी नाही आहे. 3 पोलीस स्टेशनमध्ये 17 गाड्या चोरलेल्या होत्या आणि त्या 17 गाड्या नाशिकच्या जनतेला आमच्यातर्फे परत भेटतील.